आज पिरंगुट येथे संपन्न होत आहे. या महोत्सवास प्रमुख उपस्थिती तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आणि या देशाचे लोकनेते केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे या मतदारसंघाचे आमदार शंकर भाऊ मांडेकर हे 2च मिनिटात या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित झालेले आहेत. त्यामध्ये अण्णा वायदंडे आहेत, अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश रिपाई मातंग आघाडी, त्याचप्रमाणे परशुराम संघटक सचिव महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे TSS कंपनीचे सुनील वर्मा साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माननीय श्रीकांतजी कदम RPIचे पुणे जिल्हा अध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या तालुक्यात अध्यक्ष राजाभाऊ राजाभाऊ
धक्का लागेल पुढं.
राजाभाऊ वाघ हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे PDCC बँकेचे व्हाईस चेअरमन सुनील चांदेरे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सचिव महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पिरंगुट गावचे सरपंच चांगदेव पवळे हेही या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि नंतर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब आपणा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत.
महामानव तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना विनम्र भावे अभिवादन करू. मी ज्या गावाची अजिबात होऊ देणार नाही लूट, मी ज्या गावाची अजिबात होऊ देणार नाही लूट, त्या गावाचं नाव आहे पिरंगुट. म्हणजे सचिन केदारे हे आमच्या श्रमिक ब्रिगेडचे नेते आहेत, RPIचे नेते आहेत. त्यांच्या गावामध्ये यापूर्वी अनेक वेळा झालेलो आहे.
हे गाव जे आहे, हे गाव अत्यंत पुणे जिल्ह्यामधलं अत्यंत महत्वाचं गाव आहे. या गावातली माणसं जयभीमचा आवाज बुलंद करणारी आहे. या गावातली माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं मोठं संविधान दिलेलं आहे, या संविधानातला भारत उभा करण्यासाठी स्वतःच्या अंगामध्ये शेवटच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत या गावातले लोक संघर्ष करत राहणार आहे. आम्ही सर्वजण या देशाची लेकरं आहोत आणि भारताची ताकद मजबूत करण्याची भूमिका आमची आहे. जो काश्मीरमध्ये हल्ला झालेला आहे, हे जे पाकडे आहेत या पाकड्यांना माहित नाही की भारताचं कोणी वाकडे करू शकत नाही. भारत अत्यंत ताकदवार असणारा देश आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हा देश अत्यंत सक्षम होतो आहे. या नरेंद्र मोदींच्या सरकारला रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा आहे. रिपब्लिकन पक्ष जो आहे या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये वाढलेला पक्ष आहे. नागालँड असो, मणिपूर असो, त्रिपुरा असो, अरुणाचल प्रदेश असो, सिक्कीम असो, मेघालय असो, मिझोराम असो, आसाम असो, सर्व राज्यामध्ये बाबासाहेबांचा पक्ष घेऊन जाण्याची संधी मला मिळाली. आपल्यासारखे गावागावातले लोक माझ्या पाठीशी उभे राहिले. गावागावातल्या लोकांनी मला दिलं बळ, गावागावातल्या लोकांनी दिलं मला बळ, त्यामुळे देशामध्ये माझी कुणीच काढत नाही कळ. आपण सर्वजण माझ्यासोबत आहात. जरूर भारतीय जनता पक्षासोबत आहे, पण निळा झेंडा घेऊन त्या ठिकाणी मी उभा आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा रंग जो आहे, झेंड्याचा रंग निळा, आणि हा जो निळा रंग आहे म्हणजे माझ्या हातामध्ये नेहमीच असतो झेंडा निळा, म्हणून अनेक लोकांच्या पोटात उठतो गोळा. मी निळा झेंडा सोडून अजिबात जात नाही, म्हणून तुम्ही माझ्यासोबत आहात. मी कुठल्याही पक्षामध्ये जात नाही, उलट सगळ्या पक्षाचे लोक माझ्या पक्षात आणण्याचा प्रयत्न करतो. सगळ्या जातीचे लोक माझ्या पक्षामध्ये आहेत आणि नॉर्थ ईस्ट मध्ये सगळे आदिवासी समाजाचे लोक आहेत. साऊथ इंडियामध्ये, नॉर्थ इंडियामध्ये बोला केदारे, अरे का रे तुझं नाव आहे केदारे. तर ठीक आहे, तर ही चळवळ आहे. या चळवळीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आपणाला या ठिकाणी ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीमध्ये आपणाला आपला ठसा उठवायचा आहे. या ठिकाणी केदारे आहे, तिथे इकडे उभा राहायचं. हा, हे मुलगी ते आईला उभं करणार आहे का? हा, हा, ही निवडणुकीला उभी राहणार आहे. राम निवडून आल्यावर पाया पड, आता पडू नको. त्यामुळं या ठिकाणच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीला काय नाव काय इथं? हा, नीलम. नाही, नाही, तू पण याला लीडर बनवून आणू नको जोरात तिकडं. हा, म्हणजे तुझ्या मुलीचं नाव आहे नीलम. जर तिला कोणी विरोध केला तर करून टाकेन त्यांचं कलम. त्यामुळं नीलम या ठिकाणी अत्यंत ऍक्टिव्ह असणारी लेडी आहे. हा, पहिली ग्रामपंचायत सदस्य होती. त्या वेळेला सरपंच बनण्याची संधी तुला आहे आणि आम्ही सर्वजण तुझ्या पाठीशी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पक्ष आहे, या पक्ष पुढे चालवण्यासाठी आपण सर्वजण पुढे जायचं आहे. आणि आजचा हा जयंती महोत्सव जो आहे, आज पिरंगुटमध्ये, सम्राट अशोकनगरमध्ये या ठिकाणी ज्या ज्या वेळेला तुझ्यावर दुःखाची वेळ आली त्यावेळेला सुद्धा मी इथं आलेलो आहे. सतीश हा तसा अत्यंत ऍक्टिव्ह असणारा नेता आहे. तो डॉक्टर होता मला माहित नव्हतं, पण तो डॉक्टर तर सतीश हा डॉक्टर आहे आणि तो ॲडव्होकेट आहे. शंकरभाऊ मांडेकर लवकर तिथे येणार आहे. या ठिकाणचे अजितदादा पवार साहेबांच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. निवडणुकीमध्ये RPIचं त्यांना पूर्णपणे पाठबळ मिळालं होतं आणि आज ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी परशुराम वाडेकर या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर श्रीकांत कदम आपला जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, तो सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. अण्णा वायदंडे हे मातंग आघाडीचे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. या ठिकाणी राजाभाऊ वाघ, डॉक्टर विजय मोरे, PDC बँकेचे सुनील चांदिरे, त्यानंतर आपले सूर्यकांत वाघमारे, चांगदेव पवळे, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सतीशचा फार मोठा आग्रह होता की मी या ठिकाणी आलं पाहिजे. गेल्या अनेक वर्षांपासून तो माझ्यासोबत आहे. या ठिकाणच्या श्रमिकांना न्याय देण्यासाठी त्याचा संघर्ष सातत्याने चालू आहे.
आणि आपल्या सर्व बौद्ध समाज, दलित समाज, सर्व मागासवर्गीय समाज, एवढंच नव्हे तर मराठा समाज आहे. ठीक आहे, तर वेळ बरीच झालेली आहे, आपल्याला सगळी गाणी ऐकायची आहे, ऑर्केस्ट्रा करा. उद्या सकाळी मला दिल्लीला जायचं आहे. दिल्लीमध्ये, दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा समारंभ जो आहे तो त्या ठिकाणी लॉ डिपार्टमेंटच्या वतीने ठेवलेला आहे, तिथे मला जायचं आहे. त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेत नाही. सतीचा फार मोठा आग्रह होता की मी इथं आलं पाहिजे, त्यामुळे या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. चला.